नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्लीव्स कशा पद्धतीने जॉईन करायचं, म्हणजे एखाद्या वेळेला आपण sleeves cutting करताना कापड हा कमी पडतो तर तो जॉईंट कसा द्यायचा आहे, म्हणजे एका बाजूला द्यायचा की दोन्ही बाजूला द्यायचा, म्हणजे व्यवस्थित येईल. एका बाजूला दिला तर किती म्हणजे कमी असलं तर किती द्यायचं वगैरे हे सर्व यामध्ये मी सांगणार आहे. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने हे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे कट केलेलं आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल की इथे छोटं म्हणजे आपल्याला हे जॉईन करायला लागणार आहे कापड, तर मग तो एकाच बाजूला द्यायचा की कसा जॉईंट द्यायचा, तर ते मी व्यवस्थित असं तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे, तर तो शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, तर हे मी अस्तरचा पार्ट कट करून ठेवलेला आहे. तर आता हे आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि मेन फॅब्रिकवर आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तर इथे मी आता हे जॉईंट देऊन घेणार आहे. तर बघा, जर का तुमचं स्लीवचा हा मेन फॅब्रिक जास्तच कमी पडत असेल, म्हणजे 3 इंचापेक्षा 2.5 ते 3 इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्ही दोन्हीही बाजूला व्यवस्थित अशी जॉईंट द्यायचे आहेत. आणि जर तुमचा एखादी इंच कमी पडत असेल तर एका बाजूला तुम्ही जॉईंट दिला तरी चालेल. तर आता इथे हा थोडा जास्त जॉईंट द्यायला लागणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने दिलं तर ते एकाच बाजूला दिसेल. आणि समजा तुमचा पुढच्या बाजूला जर आला, मुंड्याच्या पुढच्या बाजूला जॉईन आला तर ते व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला बघा व्यवस्थित असे हे मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे किती कापड कमी पडतोय त्यानुसार तुकडे कट करून स्लीवचे हे जे दोन्ही पार्ट आहेत तर त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला जॉईंट द्यायचे आहेत. तर कधीही लक्षात ठेवा, जर तुमचं म्हणजे 2 इंच जरी अंतर असेल तरी देखील तुम्ही दोन्ही बाजूला 1-1 इंच कापड घेऊन तुम्ही जॉईंट द्यायचं आहे. तर इथे मी आता कापड कट करून घेणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते या बाजूला जॉईंट करून एका बाजूला. तर अशा पद्धतीचे हे 4 तुकडे मी कट करून घेतलेले आहेत. हे बघा, कारण आपल्याला दोन्ही स्लीवच्या दोन्ही बाजूला ते जॉईंट करायचे आहेत. तर आता हे कापड कट करून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही कापड या मेन फॅब्रिकवर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, स्लीवचा आणि ह्या कट केलेल्या कापडाचा जो सरळ भाग आहे तर तो एकमेकांसमोर यायला हवा. बघा अशा पद्धतीने.
आणि म्हणजे कसं होईल, जेणेकरून तुमचं दोन्हीही पार्ट व्यवस्थित सरळ जोडले जातील. तर आता आपल्याला इथे जॉईन करायचे आहे, तर अशा पद्धतीने हा कापड ठेवायचा आहे आणि मग आपल्याला शिलाई टाकायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने हळुवारपणे सावकाशपणे तुम्हाला मी हे दाखवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे कोणतीही छोटी छोटी टिप्स असेल ती देखील तुमच्याने मिस होणार नाही. तर हे बघा, दोन्हीही कापड बघा इथे मी जॉईन केलेलं आहे. बघा इथे आता हे पॅक आहे, तर म्हणजे काठ आहेत ते जॉईंट, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर जॉईन करायच्या आधी बघा माझ्याने जॉईन झालेलं होतं, त्याआधी मी शिलाई उसून पुन्हा हे बघा जो कट केलेला कापड आहे त्यावर अशा पद्धतीने पाव इंच कपडा आपल्याला फोल्ड करून तुम्ही हे करू शकतात, किंवा मग तुम्ही डायरेक्ट यावर कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे ते देखील मी लवकरच सांगेल. तर इथे बघा ह्या पट्टीवर मी शिलाई टाकून घेतलेली आहे, कारण बघा आपला जो मेन फॅब्रिकचा भाग कट केला आहे त्यावर लेस असल्यामुळे त्याला खालून कापड लावायची गरज नाही. आता अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे दोन्ही बाजूला आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन्ही बाजूला मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने कपडा छान प्रकारे पलटवून घ्यायचा आहे आणि मग त्यावर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आधी अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे आणि यावर एक दाब शिलाई द्यायची आहे. तर इथे बघा दाब शिलाई मी इथे देऊन घेतलेली आहे दोन्ही बाजूला. आता आपल्याला दुसऱ्या स्लीव्जवर देखील आपल्याला तशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता दुसऱ्या स्लीव्जवर देखील हे जॉईन करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पुढचं स्लीव्ज स्टिचिंग करता येईल, म्हणजे अस्तरचा पार्ट जोडता येईल. तर दोन्हीही स्लीव्जला मी जॉईंट देऊन घेतलेले आहे, कारण जवळजवळ 3 ते 3.5 इंचाचा फरक पडत होता, त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला हे जॉईंट देऊन घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे जे मेन फॅब्रिकाचे कट केलेले भाग आहेत तर ते असे ठेवायचे आहेत.
आणि अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आपल्याला बघा बरोबर दोन्हीही मेन फॅब्रिकवर कापड ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला अगदी परफेक्ट माप घेऊन मी कापड कट करून जॉईन केलेलं आहे. आता इथे बघा आपण हे अशा पद्धतीने फोल्ड केलं तर तो काठ आपला फोल्ड होईल. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला स्लीवची जी उंची आहे तयार उंची त्याच्यामध्ये अर्धा इंच वरच्या बाजूचं मार्जिन सोडून आपल्याला स्लीवच्या उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूला कापड आपला जो आहे तर तो फोल्ड करायचा आहे. तर इथे मी आता हे मार्किंग करून घेणार आहे.
अर्धा इंच कापड अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि शिलाई तुम्ही टाकू शकतात किंवा डायरेक्ट अशा पद्धतीने फोल्ड करून जॉईन करू शकतात. तर इथे मी आता शिलाई टाकून घेतलेली आहे, बघू शकतात हे बघा. आणि आता आपल्याला यावर मेन फॅब्रिक आहे तर ते जॉईन करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता ही स्लीव्ज आहे तर त्याचा उलट भाग वर ठेवायचा आहे आणि सुलट भाग आपल्याला जो सरळ भाग आहे तो खाली ठेवायचा आहे. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला अस्तरचा पाट ठेवायचा, म्हणजे पट्टीचा जो फोल्ड केलेला भाग आहे तो मध्ये यायला हवा. आणि हे बघा, बघू शकता दोन्ही बाजूला बरोबर अंतर आहे. आणि अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे अस्तरचा तो ठेवून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे, दोन्ही बाजूला व्यवस्थित यायला हवं असं अस्तरचा पार्ट आपल्याला मेन फॅब्रिकवर ठेवायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. यापुढे तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यावर स्लीव्जला जर का जॉईंट द्यायचं असेल तर प्रॉब्लेम येणार नाही, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग बरोबर पाव इंच अंतर सोडून पुन्हा दुसरी शिलाई देखील टाकायची आहे. म्हणजे स्लीव्ह ज्या वेळेला आपण घालू त्यावेळेला अशी त्याचा जो खालचा भाग आहे तर तो उचकत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे शिलाई टाकून घेतली आहे, इथे देखील टाकून घेतलेली आहे दोन्ही स्लीव्जवर. आता आपल्याला दुसरी शिलाई देखील इथे टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण बाजूला आपल्याला शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहे. हे बघा, इथे मी दुसरी शिलाई देखील टाकून घेतलेली आहे. स्लीव्जला जॉईंट द्यायला बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, म्हणजे देता येत नाही किंवा कशा पद्धतीने जॉईंट द्यायचा तर समजत नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुमच्या उपयोगी येईल. तर इथे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे हा जे टोक आहे ते उचकू नये म्हणून आपल्याला ती जी दुसरी शिलाई मी सांगितलेली आहे तर ती आपल्याला टाकायची असते. अगदी जास्त अंतर ठेवून टाकायची नाही, पाव इंच अंतर ठेवायचं आणि मगच ती टाकायची आहे. तर आधी शिलाई टाकायची आणि मग आपल्याला आजूबाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. तर आता मी इथे बघा अशा पद्धतीने शिलाई टाकून घेतलेली आहे. हे बघा, दोन्ही बाजूला टाकलेली आहे.
आता आजूबाजूला देखील शिलाई टाकून एक्स्ट्राचा कापड कट करून घेतलेला आहे, बघू शकतात. आणि हे बघा, बरोबर दोन्हीही बाजूला सेम अंतरावर आपला जॉईंट आलेला आहे. तर आता हा जो जॉईंट दिलेला भाग आहे 1.5 इंचाचा आहे, तो साधारण 1.5 ते 1.75 इंचाचा, तर तेवढा पार्ट तर आपला फिटिंगच्या शिलाईमध्ये जातो, त्यामुळे जॉईंट दिसणार नाही. जर तुम्ही एकाच बाजूला जॉईंट दिलं तर तो जॉईंट दिसेल आणि व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील स्लीव्जला जॉईंट द्यायचा असेल तर द्या, म्हणजे फिनिशिंग छान येईल आणि कस्टमर देखील खुश होतात. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या. ब्लाऊज डिझाईन, स्लीव्ज डिझाईनचे व्हिडिओ देखील चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की बघा. अजून कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तसे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.